12 ते 13 वयाच्या पुढची जी मुलं आहेत किंवा आपण असं म्हणूयात की अलीकडे हे वय अजून कमी आलेलं आहे, म्हणजे साधारण 10व्या वर्षापासून जरी आपण म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. कारण काय आहे, बऱ्याच गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. आपली जी बदलणारी जीवनशैली, जी लाईफस्टाईल आपण म्हणतो ती तर आहेच, आहारांमधले बदल आहेत किंवा फॅमिलीमध्ये होणारे बदल असतील आणि सामाजिक पातळीवरचे जे बदल आहेत किंवा अतिरिक्त इंटरनेटचा वापर आणि त्याच्यातून मिळणारं एक्सपोजर आहे मुलांना, ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्या मानसिकतेवर, त्यांच्या वैचारिक पातळीवरती जे काही बदल दिसत आहेत आणि त्याच्यामुळे मग त्यांच्या वागण्यामध्ये होणारे बदल, ह्या सगळ्याचमुळे हे जे वय आहे, हे टीनेज ज्याला आपण म्हणतो, किशोरवयीन जे वय आहे ते अलीकडे आलेलं आहे. आणि मग त्याच्यामुळे जे होणारे जे चॅलेंजेस आहेत, पालकांसाठी असणारे जे चॅलेंजेस आहेत ते तर आणखीनच महत्त्वाचे आहेत.